समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
उत्कर्ष मंडळ वडूज संचलित वडूज येथील नूतन प्राथमिक शाळा ही मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळामध्ये विलीनीकरण करण्याच्या घेतलेल्या निर्णयाच्या विश्वासास तडा जाऊ देणार नाही. ज्या पद्धतीने या संस्थेतील शिक्षकांनी गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी कार्य केले त्यास अधिक बळ देण्याचं काम संस्थेमार्फत या पुढील कालावधीमध्ये करण्याचा संस्था निश्चितपणानं प्रयत्न करेल, असं ठोस प्रतिपादन मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन सुरेंद्र गुदगे यांनी केलं आहे. वडूज येथील उत्कर्ष मंडळाच्या नूतन प्राथमिक शाळेचे मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेत विलीनीकरण करण्यात आले. या प्रसंगी आयोजित शिक्षक पालक सहविचार सभेत ते बोलत होते. यावेळी उत्कर्ष शिक्षण मंडळाचे अध्यक्ष विजय खटावकर, सचिव डॉक्टर बी जे काटकर, मायणी भाग शिक्षण संस्थेचे सचिव सुधाकर कुबेर, माजी सभापती ॲडव्होकेट विलासराव इंगळे, वडूजचे नगराध्यक्ष मनोज कुंभार, श्रीकांत काळे, नगरसेवक अभय देशमुख, प्रतीक बडेकर, तानाजी वायदंडे, सुकुमार शहा, गिरीश शहा, संकेत महामणे, शेखर महामणे, सोमनाथ येवले, विजय शेटे, मिलिंद लंगडे, अक्षय थोरवे, मोहम्मद अत्तार, मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ आणि उत्कर्ष मंडळाचे सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेंद्र गुदगे मार्गदर्शन करताना पुढे म्हणाले, मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या अकरा शाळांमधून सहा ते सात हजार विद्यार्थ्यांमध्ये दोनशे पन्नासच्या वर शिक्षकांच्या माध्यमातून ज्ञानदानाचं उत्कृष्ट कार्य सुरू आहे. संस्थेत शैक्षणिक क्षेत्राचा चांगला अनुभव आहे. उत्कर्ष संस्थेकडे ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्या अधिक सक्षम करण्यात येतील आणि ज्या सुविधांचा अभाव आहे त्या निर्माण करण्यात येईल. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबर अधिकाधिक नवनवीन शैक्षणिक दालने निर्माण करण्याचा प्रयत्न करू. बदलत्या कालमानानुसार व्यावसायिक शिक्षणाची दालने येथे उघडली जाऊन त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी स्वावलंबी बनवण्याचं काम केलं जाईल. येथील शिक्षक स्टाफबाबत पालकांनी संभ्रम न ठेवता तो इतरत्र अन्य शाखांकडे वळवला जाणार नाही, याबाबत पालकांनी निशंक राहावे. तसेच शहरी भागातील शैक्षणिक सुविधांप्रमाणे सर्व शैक्षणिक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून पालकांना शैक्षणिक बाबींमध्ये विश्वासात घेऊन शैक्षणिक धोरण ठरवलं जाईल. उत्कर्ष शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर बी जे काटकर यावेळी म्हणाले, सुरेंद्र गुदगे यांनी राजकारणाबरोबरच शिक्षण क्षेत्रात देखील उल्लेखनीय काम केलंय. त्यामुळेच ते तेहतीस वर्ष शैक्षणिक कार्य करणाऱ्या या संस्थेचे विलीनीकरण करताना दुःख आणि आनंदाबरोबरच समाधान आहे. ही शाळा खाजगी तत्वावर सुरू करताना तिला ग्रँट मंजुरी मिळवून देण्यासाठी तत्कालीन आमदार कैलासवासी आमदार भाऊसाहेब गुदगे यांनी विशेष प्रयत्न केले होते आणि त्यामुळे कदाचित ही शाळा त्यांच्या संस्थेकडे जावी हा संकेत असावा. प्रास्ताविकात मुख्याध्यापिका सौ संगीता कनसे म्हणाल्या, सात विद्यार्थ्यांवर सुरू असणारी संस्था गेल्या तेहतीस वर्षाच्या कालावधीत चारशे पर्यंत पोहोचली आहे. शिक्षकांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळेच पालकांचा या संस्थेवर विश्वास आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साठे यांनी केलं आहे. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
तिनं आजपर्यंत चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम या शाळेनं केलं.
ती प्रथा परंपरा कायम राहील. किंबहुना त्यामध्ये अधिक अधिकच्या ताकदीनं बळ देण्याचं काम मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था करेल. आणि यासाठी तुम्हालाही माहीत असलं पाहिजे, विशेषतः पालक वर्गाला माहीत असलं पाहिजे की मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था नेमकी कशी आहे. आता बोलताना सांगितलं की हे बारावा अपत्य म्हणजे अकरा हायस्कूल्स ऑलरेडी मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था चालवते. ज्युनियर कॉलेज आहे, सिनियर कॉलेज आहे, इंग्लिश मीडियम संस्था आहे, आर्ट्स सायन्स हे सिनियर कॉलेज आहे, डी फार्मसी कॉलेज आहे, बी फार्मसी कॉलेज आहे. जवळपास दोनशेचा टीचिंग स्टाफ या मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाकडे आहे. जवळपास सहा हजार विद्यार्थी मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळामध्ये शिक्षण घेतायत. नव्यानं गोपूच्या रंगराव घारगे हायस्कूलची भर ही मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळामध्ये पडली, ती अकरावी होती आणि आता नूतन प्राथमिक शाळा ही बारावं हायस्कूल म्हणून आमच्याकडे दाखल होत आहे. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्राचा अतिशय चांगल्या पद्धतीचा अनुभव हा मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाला आहे. अनेक शेकडो विद्यार्थी आमचे पाचवीला स्कॉलरशिपला येतात, आठवीला स्कॉलरशिपला येतात, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये चमकतात आणि केवळ अकॅडमिक शैक्षणिक याच्यावरती आम्ही भर देत नाही, तर त्या मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी.
आजचा दिवस आजचा दिवस हा एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण एकवीस मार्च रोजी तेहतीस वर्षाची जुनी संस्था दुसऱ्या एका संस्थेत विलीन होत आहे. त्याचा आनंद आणि दुःख दोन्ही एकत्र होत आहे. कारण तेहतीस वर्ष ही संस्था सांभाळली, मोठी केली, पण काही कारणास्तव आपण त्यांना दुसऱ्या संस्थेतून विलीन करत आहोत. त्या संस्थेचं इतिहास पाहणं गरजेचं आहे, कशी संस्था तयार झाली. मॅडमनी थोडक्यात सांगितलं की माझी मुलगी तीन वर्षाची होती माझ्या मिसेस पुण्यात शिकल्यात, पुण्यात जन्मल्यात, त्यांना या इथल्या शिक्षणाचं काही बरं नाही वाटलं. शाळा नाही, प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद हायस्कूल चांगली होती, दोन हायस्कूल चांगली होती, पण मधला जो पट्टा होता पहिली ते चौथी, तर आता काय करायचं शिक्षणाचं म्हणून आमच्या घरात एक आठ विद्यार्थिनीची एक छोटीशी बालवाडी तयार केली. आणि आमचा हा जो संचालक मंडळाचे आमचे सगळे मित्र संध्याकाळी चहाला बसायचो. अरे काय मग तू शाळा घरात चालू केली म्हणे, काय गरजेसाठी केली म्हटलं आम्ही, बघू पुढे काय करायचं. बालवाडी झाली, छोटा गट मोठा गट झाला की पुण्याला शिफ्ट करू. नाही नाही म्हणे आपण शाळाच काढू. आता त्यावेळेला शाळा काढणं खाजगी शाळांना परवानगी मिळत नव्हती. जर जिल्हा परिषद शाळेवरती काही परिणाम होणार असेल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.